कुंभ राशी 2 डिसेंबर आनंदाचे दिवस येणार, 100% खरी ठरणारी भविष्यवाणी. मित्रांनो, वेळ बदलते तशीच नशीबही बदलतं आणि आता कुंभ राशींसाठी येतोय जीवन बदलणारा डिसेंबर. वर्षभराचा संघर्ष, चिंता, ताण, अडथळे, पैशांची चणचण, तुम्ही जे काही सहन केले ते आता सगळ्याचा शेवट करणार. कारण आकाशात घडतोय एक भव्य ग्रहयोग. गुरुचा शक्तिशाली आशीर्वाद कुंभ राशीला लाभणार. तुमच्या आयुष्यात होणार मोठी प्रगती, पैशांचा प्रवाह वाढणार, प्रतिष्ठा वाढणार, प्रेमात सुख मिळणार. आता नशीब तुमच्या पाठीशी उभे राहणार आणि तुमचा वारसा पुढे जगापुढे चमकणार. डिसेंबर महिना कुंभ राशींच्या जातकांसाठी भाग्योदयाचा आणि विजयाने सजलेला महिना ठरणार आहे. तर मित्रांनो, तयार राहा, कारण आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी संघर्ष संपणार, गुरुचा आशीर्वाद लाभणार, डिसेंबर महिन्याची सत्य भविष्यवाणी. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळेल एक भाग्य जागव करणारी विशेष उपाययोजना, जी तुमची स्थिती एका रात्रीत बदलू शकते. म्हणूनच ही महत्त्वपूर्ण माहिती चुकवू नका. चला तर मग सुरुवात करूया कुंभ राशींच्या या भव्य भविष्यवाणीसोबतच. मित्रांनो, तयार राहा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरू करूया या व्हिडिओला. 1. संघर्षाचा शेवट, आत्मविश्वासाची भव्य पुनरागमन. कुंभ राशींच्या मित्रांनो, तुमचे जीवन म्हणजे एक युद्धभूमी आहे. गेल्या काही महिन्यात तुम्ही मनाने कचलात, थांबलात नाही. नोकरीत, राजकारण, व्यवसायातील अनिश्चितता, घरगुती जबाबदाऱ्या, समाजातील मत्सर, जिथे पाहावं तिथे अडथळे, जिथे जावं तिथे संघर्ष. पण हे लक्षात ठेवा वीरांनो, संघर्ष मिळतो तेव्हा तुम्ही ज्या वेदना सहन केल्या त्या तुम्हाला सिद्ध करण्यासाठीच होत्या. तुमची परीक्षा झाली, तुमची क्षमता तपासली गेली आणि तुमच्या तेजाचा उद्याची वेळ आता आली आहे. मानसिक ताण आता भूतकाळ, नकारात्मक लोक आता दूर, अडथळे आता नेस्तनाबूत, तुमच्या समोरचा मार्ग आता धोका म्हटल्यासारखं साफ आणि स्पष्ट दिसू लागले आहे. तुमच्या हातात येणार आहे नवीन संधी, मोठे निर्णय घेण्याची ताकद, आत्मविश्वासाची प्रचंड तरंग. तुमचे मन होईल, आता मी थांबणार नाही, आता मी जिंकणारच. आत्मविश्वासाचा ज्वालामुखी तुमच्या आत जागा होत आहे. तुमची ओळख, तुमचा हक्क, तुमचा विजय पुन्हा मिळवण्याची हीच ती वेळ आहे. या डिसेंबरमधून सुरू होणार आहे कुंभ राशीचा पुनर्जन्म. 2. गुरुची कृपेने धनलाभ, पैशांचा प्रवाह वाढणार. कुंभ राशीवाल्यांनो, गुरु ग्रहाचे आशीर्वाद म्हणजे भाग्यद्वार उघडणे. ज्या ठिकाणी तुमचे पैसे अडकले होते, जिथे प्रयत्न करूनही फळ मिळत नव्हते, तिथे आता नशीब स्वतः तुमच्या बाजूने उभे राहणार आहे. या डिसेंबरमध्ये तुमच्या हातात येणार आहे नवीन उत्पन्न, नोकरीत आर्थिक प्रगती, व्यवसायात मोठे करार, अनेकांना जुना पैसा परत मिळू शकतो, कर्जाचा भार कमी होईल, आर्थिक चिंता आता कमी होतील. तुमच्या कष्टांना आता मिळणार आहे गुरुचा सुवर्ण स्पर्श.
नशिबातील रोखलेले दरवाजे आता टरकन खुलणार आहेत. आणि लक्षात ठेवा, गुरु फक्त पैसा देत नाही, तर तो देतो प्रतिष्ठा, संधी आणि मोठा दृष्टिकोन. तुमची गुंतवणूक फायद्यात, तुमचे निर्णय योग्य, तुमचे नशीब सर्वोत्तम मार्गावर आहे. बँक बॅलन्स वाढेल, कौटुंबिक सुख समृद्धी वाढेल, घरात धनलक्ष्मीचा वास. ही वेळ आहे तुमच्या मेहनतीच्या बियातून सोने पिकवण्याची. म्हणूनच संधी द्या स्वतःला, कारण पैशांचा प्रवाह तुमच्याकडे येतोय आणि आता कोणताही अडथळा त्याला थांबवू शकणार नाही. नेतृत्व तुमच्यासाठी. कुंभ राशीचा स्वामी म्हणजे मंगळ, लढवय्या, धाडसी, नेतृत्वाचा देवता. आणि आता डिसेंबरमध्ये हा मंगळ तुमच्या करिअरमध्ये विजयाचे रंग भरायला सज्ज झाला आहे. जिथे तुम्ही मागे पडत होता तिथे आता तुमचेच कमांड राहणार. नोकरी, मेहनत तर नेहमीच केली, पण ओळख, मान्यता ती मिळण्यात उशीर झाला हो, पण आता तुमची किंमत सगळ्यांना कळणार आहे. वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल, मोठे प्रोजेक्ट हातात येतील, तुमच्या निर्णयाला हेच बरोबर आहे असा प्रतिसाद मिळणार. बेरोजगारांना लकी ब्रेक मिळू शकतो. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन व्यवहार, नवीन बाजारपेठ आणि मोठे ग्राहक जुळतील. करिअरमध्ये आता तुम्ही कर्मचारी नाहीत तर नेते म्हणून उदयाला येणार. तुमच्या आवाजात ताकद असेल, शब्दांना किंमत असेल आणि तुमच्या निर्णयावरच भविष्यातील दिशा ठरणार आहे. जर तुम्ही धाडसाने पाऊल टाकाल तर ही वेळ तुम्हाला खुर्ची, पद आणि अधिकार देईल. म्हणूनच लक्षात ठेवा, कुंभ राशी जन्मतःच नेता आहे आणि डिसेंबर महिना म्हणजे तुमच्या करिअरचा गौरवशाली टप्पा. आता उभे राहा, तुमचा दर्जा सिद्ध करा, कारण निर्णय करता तुम्ही होणार. 4. प्रेम आणि वैवाहिक जीवनात गोडवा, नात्यांचा नवा सुवर्णकाळ. हे प्रेम कुंभ राशींच्या हृदयातलं सर्वात सुंदर भावनांचा ठिकाण. तुम्ही प्रेम करता खोलवर, मनापासून, प्रामाणिकपणे. पण अलीकडच्या काळात भावना बोलतात, अडथळे आले, मनातलं मनातच राहिलं. छोट्या छोट्या गोष्टींनी गैरसमज निर्माण झाले, अंतर वाढलं. पण आता त्या अंतरांना प्रेमाची मिठी बसणार आहे. डिसेंबर महिना प्रेम जीवनाला पुन्हा गोडवा आणि उपद्व्याप देणार आहे. विवाहितांसाठी घरातील वातावरण शांत होईल, एकमेकांना समजून घेण्याची तयारी वाढेल आणि पती पत्नीमधील नात्याला मिळेल एक नवीन सुंदर सुरुवात. प्रेमात असणाऱ्यांसाठी रोमॅन्टिक वेळ, हृदयातील भावना सहज व्यक्त होतील, भेटीगाठी वाढतील. ज्यांना अजून प्रेम सापडत नाही त्या मनाकरता अचानक त्यांना धडकणार. एक अनोळखी नजर, कदाचित नशिबात येणारी व्यक्ती तुमचं आयुष्य कायापालट करेल. कोणाचा हात धरायचा, कोणावर विश्वास ठेवायचा या प्रश्नांना उत्तर मिळणार. खरं प्रेम नेहमी उशिरा येतं, पण जेव्हा येतं ते हृदयाला घर बनवतं. म्हणूनच कुंभ राशीवाल्यांनो, हृदयाचे दरवाजे उघडा, प्रेमाची शक्ती स्वीकारा, कारण डिसेंबर म्हणतोय जोडीदार तुमच्या जवळ आहे, फक्त एक पाऊल टाका.
5. आरोग्य सुधारणा. शरीर थकलं नाही, कधी कधी हरलं, पण कुंभ राशींची ताकद म्हणजे तुम्ही पुन्हा उभे राहण्याची क्षमता. जे आजार मागे हटत नव्हते, ज्या तक्रारी वारंवार होत होत्या, त्या आता दूर व्हायला सुरुवात होणार आहे. तुमच्या ऊर्जेमध्ये प्रचंड वाढ जाणवेल. सकाळी उठताना जडपणा जाणवायचा, आता हलकेपणा, ताजेपणा आणि जोश येणार. डॉक्टरच्या भेटी कमी आणि हसू जास्त. आता वेळ आहे शरीराची, मनाची आणि आत्म्याची नवीन बांधणी करण्याची. धकाधकीच्या जीवनात स्वतःला विसरू नका, कारण तुम्ही मजबूत असाल तरच सगळे स्वप्न जिंकू शकता. व्यायाम, योग, ध्यान तुमच्या जीवनात आता सर्वात आवश्यक आहे. योग्य वेळेत योग्य पावले उचला आणि बघा, तुमचं आरोग्य उंच भरारी घेते. तुमच्यातील अग्नी पुन्हा उजळतो आहे. थकवा नाही, भीती नाही, फक्त ऊर्जा, आत्मशक्ती आणि प्रगती. या डिसेंबरमध्ये तुमच्या आरोग्याची सुरुवात होणार आहे सर्वात मजबूत पायावरून. 6. मानसन्मान वाढ, नाव, प्रतिष्ठान आणि प्रभावी वाढणार. कधी काळी ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, ज्यांनी तुमच्यावर टीका केली, त्यांच्यासमोरच आता तुम्ही डोळ्यात डोळे आणून उभे राहणार आहात. कारण कुंभ राशीचं तेज आता लपणार नाही, तर चमकणार आहे. तुमची ओळख तुमच्या कामाने निर्माण होणार. तुमच्या नावाला महत्त्व, आदर आणि मान सन्मान मिळणार. समानार्थ सहभागी होणाऱ्यांना नेतृत्वाची भूमिका मिळू शकते. राजकीय, सामाजिक क्षेत्रात कुंभ राशींच्या लोकांसाठी मोठी सन्मानाची वेळ येत आहे. लोक म्हणतील, हा आहे जो त्याने संकटातून स्वतःला उचललं. तुमची प्रतिमा अधिक मजबूत होईल, उपस्थिती प्रभावी आणि तुमचा आवाज निर्णायक ठरेल. आतापर्यंत तुम्ही शांत होता, आता तुमची दणदणीत एंट्री होणार. कुटुंबात, नातेवाईकात, कार्यक्षेत्रात, समाजात तुमचा जय जयकार होईल. स्वाभिमान वाढेल, व्यक्तिमत्व तेजातील आणि जगाला पुन्हा एकदा तुम्ही सांगणार, माझी किंमत मला माहिती आहे. हा महिना आहे समाजात तुमचं मुकुट पुन्हा मिठीत येण्याचं. 7. शुभ प्रवास योग. नशिबाच्या प्रवासाला सज्ज रहा. कुंभराशीवाल्यांनो, तुमचे नशीब आता घरबसल्या थांबणार नाही, ते तुम्हाला खुणावणार आहे. चला पुढे. या डिसेंबरमध्ये तयार राहा, कारण प्रवास तुम्हाला सोनेरी भविष्याकडे घेऊन जाणार आहे. व्यवसायासाठी अचानक मिळणारा दौरा, करिअरसाठी नवीन शहर किंवा देश, कुटुंबासोबत आनंदाचा छोटासा फेरा, काही असू द्या, हा प्रवास तुमच्यासाठी भाग्याचे नवीन दरवाजे उघडेल. प्रवासात नवीन लोक, नवीन विचार, नवीन संधी. जिथे पोचाल तिथे गुरुचा हात तुमच्या पाठीवर असेल. कधी कधी पडत नाही तर जीवन बदलतो आणि तुम्ही करणार तेच ट्रान्सफॉर्मेशन ट्रॅव्हलिंग. वरील व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.